नमस्कार. आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण एक उपवासाची थाळी बनवायचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये वरी तांदूळ, बटाट्याची भाजी, उपासाची बटाट्याची भाजी, खमंग काकडी आणि एक पेरूची चटणी आणि एक दहीची कढी, ती उपवासाची स्पेशल, ती आपण बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपी चालू. बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो बटाटे घेतले. आता शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया. शेंगदाणे साधारण पाव किलो आहेत, ते खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून होईपर्यंत आपण बटाटे सोलून घेऊया. शेंगदाणे भाजताना नेहमी एक काळजी घ्यावी की जास्त करपू नये, नाहीतर मग त्याची चव एकदम खराब होऊन जाते. आता आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊ. बघू शकता तुम्ही, शेंगदाण्याचा कूट आपला तयार झाला आहे. आता भाजीसाठी आपण मिरच्या कापून घेऊ. मी ते 10-12 मिरच्या घेतल्यात. जसं तुम्हाला तिखट कसं पाहिजे भाजीमध्ये त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आणि मिरच्या मी एकदम बारीक कापून घेतोय. आता आपण भाजीला सुरुवात करूया. तेल घालूया. जे 2 ते 3 मोठे चमचे मी तेल घातलंय. 2 चमचे तूप पण घालूया. हे ऑप्शनल आहे, पण तुपाने चांगला अरोमा येतो. तेल गरम झालं, आता आपण जिरे टाकूया. जिरे तडतडले झालं, कढीपत्ता टाकूया, हिरव्या मिरच्या टाकूया. फोडणी आपली चांगली तडतडली आहे. आता त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. बटाटे टाकून घेऊया उकडलेले. बटाटे फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. दाण्याचा कूट पण टाकून घेऊया. सगळं एकदम एकजीव करून घ्या, मिक्स करून घ्या चांगलं. बघा किती छान कलर आलाय.
वरतून परत चिरलेली कोथिंबीर टाकूया गार्निशिंग म्हणून. आपली बटाट्याची भाजी उपासाची तयार झाली. आता आपण वरी तांदळाच्या भाताची तयारी करूया. वरी तांदूळ आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. इथे पाव किलो वरीचा तांदूळ घेतलाय मी. इथे मी जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्यात दुप्पट पाणी उकळायला ठेवलंय. आपण एक बोल साधारण 200-250 ग्रॅम आपला तांदूळ होता, त्याच्यात दुप्पट म्हणजे 2 बाउल पाणी आम्ही उकळत ठेवलं. मिरच्या पण बारीक 5-6 मिरच्या कापून घेतल्या आहेत तांदळासाठी. भातासाठी मी ते 2 चमचे साजूक तूप घेते, 2 ते 2.5 चमचे. तूप गरम झालंय, आता आपण जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडलं की लगेच कढीपत्ता टाकूया. हिरव्या मिरच्या पण द्या टाकूया फोडणीला. फोडणी जशी तडतडली आपली की लगेच आपण वरी टाकून घ्या आणि तो वरी आपण परतून घेऊया त्या तुपामध्ये, त्या फोडणीमध्ये. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊया. वरी आपल्याला ना वरी तांदूळ थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे, थोडीशी शिजवून घेऊया आपण त्याच्यामध्ये. आता आपला भात वरीचा तांदूळ थोडासा 60 ते 70% थोडा आपण सौते करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून देऊ, जे मगाशी आपण ठेवलेलं आहे. आता आपण ढवळूया, आपण ढवळून घेऊया. आपण आपलं पाणी आणि वरी एक चांगली मिक्स झाली आहे. या कंडिशनला आपण गॅस बारीक करून 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवूया. वरी आपली भगर तयार झाली आहे. आता आपण त्याच्यावर गार्निशिंगला कोथिंबीर टाकून घेऊ. याची कढी करायची तयारी करा. हे 5-6 मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, हे मी दही घेतलेलं आहे आणि दही एकदम फेटून घ्यायचं, त्याच्याशी गट्टे नाही राहिले पाहिजे. थोडं पाणी घालूया अंदाजाने, कढीसाठी आपल्याला थोडं पाणी लागतं दह्यामध्ये. परत फेटून घेऊया दही, पाणी चांगलं मिक्स करून घ्या दह्यामध्ये.
तूप घालूया, 2 चमचे तूप. तूप गरम झालं की जिरे. दह्याची कढी हा एकदम खूप सोपा प्रकार आहे. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, आता दही घालूया आपण. जसं दही घातलं की लगेच आपण गॅस बंद करून घ्यायचा. त्याला अजिबात उकळी आली नाही पाहिजे, नाहीतर आपली कढी खराब होऊन जाईल. मीठ घालूया चवीने, थोडी साखर पण टाकूया चव बॅलन्स करण्यासाठी. चांगलं ढवळून घेऊया. वरतून कोथिंबीर. आपली कढी, दह्याची कढी उपवासाची तयार.
आपलं उपवासाची कढी, बटाट्याची भाजी आणि वरी तांदूळ तयार आहे. आता आपण खमंग काकडीची तयारी करूया. इथे मी 3 काकड्या घेतल्यात मोठ्या. आता ते सालं काढून ते बारीक किसून घेऊ.
दही टाकूया, दही बऱ्यापैकी टाकूया. बारीक चिरलेल्या मिरच्या पण टाकूया. मिरच्या तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाका. मी 5-6 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. शेंगदाण्याचा कूट पण ऍड करूया. मी इथे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि मस्तपैकी एक मिक्स करून छान आपली खमंग काकडी तयार. खमंग काकडी हा एकदम सोपा प्रकार आहे. काकडी किसायची, शेंगदाण्याचा कूट टाकायचा, दही टाकायचं, मिरच्या टाकायचा. हा तुम्ही असा एक डाएट म्हणून दुपारचं जेवण जर कोणाचं स्किप करत असेल, एक डाएट म्हणून पण तुम्ही हा घेऊ शकता. आता आपण नैवेद्य ठेवायला सुरुवात करूया. पेरूची चटणी, खमंग काकडी, बटाट्याची भाजी, उपवासाची बटाट्याची भाजी, दह्याची कढी, भगर, राजगिऱ्याच्या पुरी आणि उपवासाची रताळ्याची खीर.
मंडळींनो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मोरया.